आता होणार नाही असं.
जर ह्या मीटिंगला जर झालं नाही तर मी जाळ करून नाही अंगाचं करून मी जीव देणार, मी डायरेक्ट ही गोष्ट मी डायरेक्ट
नाही नाही, असं नको बाई करू.
आहे ना, त्यांनी घेतली जोखमदारी.
मी खाल्ल्या जातीचं उच्च समजलं, मला डायरेक्ट ह्या गोष्टीला टाळलं जातं.
नाही नाही, असं काहीच नाही आहे. आता जे करणार आहे त्यांनी-
माझ्या पाठीमागं कोण नाही, तिघा भाऊ एक मी आहे, माझा बारका भाऊ एक आई आहे. आमच्या जवळ कोण नाही. ती 2-2 तास UC घ्यायला बसतो इथं. 2 वाजता मेज बंद होती, उपाशी राहतो आम्ही. कोण नाही आम्हाला जेवण तुकडा घालायला. आई लांब आहे आमच्यापासून. तुम्ही सगळे त्रास देता आम्हाला, का त्रास देताय? आम्ही कोणत्या चुकीत आहे का? आम्ही कधी कोणाला उलट बोलतो नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीला त्रास देता. पुढच्या वेळेला 100% साहेब जर नाही झालं, मी बाबासाहेबांची शपथ घेतो, शिवाजी महाराज शपथ घेतो आणि स्वामींची शपथ घेतो. पुढच्या वेळेला जर नाही झालं तर मी अंगाचा जाळपोळ करून.
3 महिन्याचा कालावधी घेऊ नको, गृहीत धरू नको. 3 महिन्यानंतर मंजूर करून आणायचं आहे. त्याच्यात तुझी जेव्हा भरती प्रक्रिया होईल त्यावेळेस ते तुझा प्राधान्य विचार करणे हे असे लेखी दिले तुला.
अहो, माझ्या अंगावर बी करत मी ह्याच्या त्याच्याकडून पैसे घेऊन पुण्याला जातो. मला सारखं पुण्याला पळवतात. मी जातो, मला तिकडनं मी
पुण्याला पण
मला सांगतात ना इकडनं तिकडनं.
हे कागदपत्र फुकट होतं का सांगा ना.
हे मी तिकडनं आलो.
आज किती वर्ष झाले माझे मालक वारलेले? मग आज 11-12 वर्ष होत आले, अजून तुम्ही हे घेत नाही का?
जसे बाकीचे पण सात आठ लोक आहेत. सगळ्यांचाच विचार करतायत.
बाकीचाच विचार केला, आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना.
सगळ्यांचाच विचार कोणाची भरती केली?
त्यांचा पण घ्या.
असं नाही, असं नाही म्हणत, सगळ्यांचं करा.
कोणाची भरती
माझं असं नाही म्हणत की माझ्यावरतीच अवलंबून राहू तुम्ही.
आमचं तसं नाही म्हणणं.
हे सगळ्यांचं दिले आहे याच्यात. या संदर्भात तुम्ही कॉल
पण आज परिस्थिती खराब आहे साहेब. आमच्या घरदार पडाय आले, मातीचं
आज ही लोक सांगतात, आमचं खोटं वाटत असेल तर. हा?
आज या वेळेला मी जर माघार घेतोय, पुढच्या वेळेला माझ्या पाठीमागे कोण उभं राहायचं नाही.
गरिबांचं कोणी नाही का?
ही 5-6 जण सोडले.
हा, तुम्ही काय विचार घ्यायला पाहिजे.
ते सगळं तुझ्यासाठीच आणलंय, तुझ्यासाठीच आणलंय.
25 कृषी उत्पन्न बाजार समिती राजगुरुनगर या ठिकाणी साहिल गौतम दुधावडे यांनी त्यांच्या वडिलांच्या जागेवर, त्यांचे वडील 2014 साली एक्सपायर झालेत, त्यांच्या वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वासाठी नोकरी मिळावी म्हणून 10 वर्षे आले या कार्यालयात हेलपाटे मारतायत. त्यांनी आज 8 दिवसापूर्वी मार्केट कमिटी असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा पणन कार्यालय असेल या ठिकाणी उपोषणाचा अर्ज दिला होता. त्यासाठी आज ते सकाळपासून उपोषणाला बसले होते. आमरण उपोषण करणार केलं आहे त्यांनी आज. तरी वरती सभापती साहेब असतील, सचिव असतील, त्यांनी उपोषण पाहून त्यांना आज उपोषण मागे घेण्यासाठी एक पत्र दिलेलं आहे की आम्ही बिंदू नामावलीचा जो प्रस्ताव आहे तो साहिल दुधावडेंच्या नावाने तयार करून पुढील कार्यालयासाठी तो पाठवणार आहे. त्यासाठी त्यांनी 3 महिन्याची मुदत मागितली आहे. 3 महिन्यात जर त्यांनी साहिल दुधावडे यांचं त्यांच्या वडिलांच्या जागेवर जर अनुकंपा तत्वावर काम केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची त्यांनी दक्षता घ्यावी.
आज आपल्या राजगुरुनगर शहरातील आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मार्केट यार्डच्या प्रांगणामध्ये एक आमचा सहकारी साहिल गौतम दुधावडे या ठिकाणी उपोषणाला बसला आहे. या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर एक आपला सहकारी उपोषणाला बसले, त्याच्या न्याय हक्कासाठी बसला आहे. या ठिकाणी 2014 साली त्याच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर 2014पासून ते 2025 गेले 11 वर्ष तो सातत्याने या ठिकाणी अनुकंपा तत्वावर या ठिकाणी नोकरीमध्ये मला सामावून घ्यावे यासाठी तो जे काही मागासवर्गीय विभाग कक्ष असेल किंवा विभागीय आयुक्त असेल किंवा या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल या ठिकाणी सातत्याने वारंवार पाठपुरावा करत राहा, परंतु या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रकारचा प्रशासनाने या ठिकाणी त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज या ठिकाणी त्यांनी जो आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला आणि या ठिकाणी त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सकाळपासून राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिक किंवा युवक असेल या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी त्याच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. परंतु या ठिकाणी जे काही प्रशासन सांगते की बिंदू नियमावली आणि अनुकंप तत्व हे दोन्ही मार्ग वेगवेगळे आहे. अनुकंप तत्व म्हणजे काय, या ठिकाणी त्याच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर त्याला सेवेत रुजू करून घेणे हे त्याचा अधिकार आहे आणि त्या शासनाने सुद्धा याला सामावून घेणे हा त्याचा अधिकार आहे. परंतु बिंदू नियमावली काय सांगते, ज्या ठिकाणी नवीन प्रक्रिया भरती राबवली जाते त्यावेळेस बिंदू नियमावलीचा वापर केला जातो. या ज्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला जाग करून दिलेली आहे किंवा त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की या ठिकाणी अनुकंप तत्व त्याला का करून घ्यावे, कारण की त्याच्या वडिलांचं 14 साली निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याची ती जागा रिक्त आहे आणि त्या ठिकाणी त्याला सेवेत रुजू करून घेणे हा त्याचा अधिकार आहे आणि तो शासनाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा वापर करून या ठिकाणी त्याचा या ठिकाणी भरती करण्यात यावी. आणि बिंदू नियमावली हा वेगळा आहे. त्यांनी या ठिकाणी आता या ठिकाणी जे काही बाजार समितीचे प्रशासकीय अधिकारी असतील, सभापती असतील, उपसभापती असतील किंवा सचिव साहेब असतील किंवा जे काही दुय्यम निबंधक कार्यालय असतील यांनी या ठिकाणी या आंदोलनाची आज दखल घेतली आणि या आंदोलनाची तीव्रता पाहून या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी चर्चा करून काही मार्ग काढता येईल की या ठिकाणी एक मार्ग काढला आणि पुढील जे काही त्यांची आता मासिक मिटिंग असेल त्या मासिक मिटिंगमधील जो काही अजेंडा असेल अजेंड्यावर पहिला प्रथमतः साहिल गौतम दुधावडे याचा प्रस्ताव अजेंड्यावर नियम घेऊन या ठिकाणी प्रस्ताव करण्यात येईल आणि हा प्रस्ताव मागासवर्गीय विभागीय कक्षाकडे पाठवण्यात येईल आणि तो तात्काळपणे मंजूर करून पुढील 3 महिन्यामध्ये करून आणला जाईल आणि त्याच्यानंतर जी काही भरती केली जाईल त्या भरतीमध्ये सर्वात प्रथम प्राधान्यक्रम जे काही पणन विभागाने पत्र दिलेलं आहे त्या पत्राचा विचार करून साहिल गौतम दुधावडे याचा पहिलं प्राधान्य देण्यात येईल आणि ह्याला नोकरीत सामावून घेण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी जे काही साहिलचं म्हणणं आहे या ठिकाणी साहिलच्या मागे राजगुरुनगर शहर असेल किंवा आकाश भाऊ असेल किंवा राहुलदादा असतील या ठिकाणी वारंवार राहुलदादा त्याच्या पाठीशी उभा आहे आणि आम्ही राजगुरुनगर शहरातली सर्व युवक त्याच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभं राहू एवढं तुला ठिकाणी सांगतो. तुझ्या कधी कोणत्याही गोष्टी अन्याय झाला तर आम्ही सर्व एकत्र येऊ, कारण की हे क्रांतिकारकांचं गाव आहे. या ठिकाणी अन्याय कोणावरही सहन करून दिला जाणार नाही. ज्या ज्या वेळेस अन्याय होईल त्या त्यावेळेस मग राहुलदादा असेल किंवा सर्वसामान्य जे काही आम्ही युवक असू त्या ठिकाणी खंबीरपणे पाठीमागे उभे राहण्याचं काम करू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि प्रशासनाने दखल घेतली त्याला लवकर न्याय द्यावा एवढीच आमची राजगुरुनगर शहराच्या वतीने मागणी आहे. थांबतो, धन्यवाद.